खरोखरच उद्या तुम्हालाही माहिती आहे, उद्या श्रीकृष्ण जयंती आहे.
अहो साहेब, मला आता सांगा,
त्याच्यानंतर
आम्ही सगळ्या गोष्टीला मान्य आहे.
ठीक आहे, एक मिनिट, एक मिनिट.
संत ज्ञानेश्वरांची 750वी जयंती आहे.
तुम्ही जाहीर करा, ऐका ऐका साहेब, तुम्ही जाहीर करा उद्या श्रीकृष्ण जन्माष्टमी असल्यामुळे बंद करा.
मग
मी राहून प्रेसला बाहेर सांगतो, जो निर्णय माझा असेल तो पूर्ण महाराष्ट्राच्या हिंदू खाटीक समाज आणि व्यापारी घेतील.
नाही, आम्ही ते हे बघा, आम्ही कुठलेही आम्ही कुठलाही
उद्या सांगा तुम्ही 15 ऑगस्ट सोडून द्या. श्रीकृष्ण जन्म, अहो कृष्ण जन्माष्टमी माझ्या घरी होती, ह्यांच्या घरी होती, इतर आमच्या खाट्यांच्या घरी होती.
हा विषय कसा आहे, हा भावनिक आव्हानाचा विषय नाही आहे.
मग तेच म्हटलं ना,
बरोबर आहे का?
पण असा हा भावनिकच झाला विषय.
तुम्ही सांगताय आता.
हा विषय ऑलरेडी पहिल्यापासून जो चालत आलेला आहे तो स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने ठेवला आहे.
हा, मग असं म्हणा ना, तुम्ही जन्माष्टमी वगैरे कशाला काढताय? तुम्ही 15 ऑगस्टलाच घ्या ना.
बरोबर आहे.
आम्ही जन्माष्टमी, आम्ही कृष्णाला मानत नाही का?
स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं पशुहत्या होऊ नये हा फक्त उद्देश आहे.
बस, मग एवढंच सांगा, जन्माष्टमी घेऊ नका.
बरोबर आहे. त्या उद्देशाने काढलेला आहे तो.
जर तुम्ही अधिकारी जन्माष्टमी घेत असाल तर जन्माष्टमीवर उत्तर द्यायला आम्हीही तयार आहोत.
हा.
नाही,
ऍक्च्युली 15 ऑगस्टला देश आझाद झाला तर आनंदाचा दिवस पाहिजे.
म्हणूनच त्याच्यासाठी तो
कोणाच्या पोटावर पाय देण्याचा हे
तो कोणी
अहो,
नाही आहे ना.
आपण काय खाणार?
स्वातंत्र्य तुम्ही हिरवताय, तुम्ही हिरवताय.
मग आमचा स्वातंत्र्य तुम्ही घेताय असं झालं.
आम्ही दुकान करू नये, घरी बसावं, आमचं नुकसान करावं, म्हणजे प्रत्येक वेळी असं होतं साहेब.
आमच्या पोराबाळांना आम्ही काय खायला घालायचं?
म्हणजे हे स्वातंत्र्य आमचं हिरवण्याचं काम महापालिका करते
स्वातंत्र्य झाल्यानंतर पण हा त्रास आहे आपल्याला.
हो.
ना.
बाकीच्या महापालिकेने काढलेला आहे.
झालाय साहेब, मीडिया बोलेल, मी थोडी बोलणार आहे.
असं बिलकुल नाही आहे. हा निर्देश हवा कल्याण डोंबिवली इतर महापालिकांना आदेश देण्यासाठी सक्षम नाही आहे.
अहो पण तुमचं बघूनच सुरुवात केलं, मीडियाला तुम्ही आले नसते एवढं झालंच नसतं.
आलं लक्षात? आणि कुणी कुणी कुणाचं बघून नसतं करत, त्याला जे गव्हर्नमेंटचे डायरेक्शन आहे त्याच्या 88 पासून निर्देश
सर्व असतं. नाही, म्हणजे आता तुम्हाला असं म्हणायचं आहे का गव्हर्नमेंटने दिलेले आम्हाला निर्देश आहेत असे तुम्ही म्हणाले आता, म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे का?
गव्हर्नमेंटचे 88चे निर्देश आहे हो, 88चे नाही, नवीन नाही दिले, नवीन नाही दिले, नवीन नाही.
अच्छा, मला वाटलं आता कोण तुम्हाला कुठला निर्देश दिलाय का? कारण सरकारमधले आहे का? जर असल्यास महाराष्ट्र राज्य मटन चिकन व्यापारी असोसिएशन आणि हिंदू खाटीक समाज संघटना कल्याण शहर याविषयी तुमच्यासमोर उद्या बंद करण्याचं आव्हान देईल. पण हे महाराष्ट्र शासनाचं नसून महापालिकेचं पत्र आहे.